नमस्कार. कोर्टामध्ये तर आज अर्जुनने अक्षरशः कमाल केलेली असते. आज ज्या पद्धतीने कोर्टामध्ये अर्जुनने साक्षी विरोधात अक्षरशः जजसाहेबांना जे काही पुरावे दाखवलेले असतात, त्यानंतर मात्र आता जजसाहेबांनी पहिल्यांदाच अर्जुनचं कोर्टात कौतुक केलेलं असतं. कारण अर्जुनने जे पुरावे साक्षीच्या विरोधात दाखवलेले असतात ते पुरावे एकदम युनिक असतात. त्या पुराव्यानुसार तर हेच सिद्ध होत आहे की साक्षीनेच विलासचा खून केला होता आणि थेट साक्षीला आता शिक्षाही होणारच आहे. तर मित्रांनो, सुरुवात अशी आहे की साक्षी आता थेट कोर्टात पोहोचलेली आहे आणि तिथे जजसाहेब, सौदामिनी, महिपत, अर्जुन, रविराज, सायली हे सगळे असताना आता कोर्टाचं कामकाज सुरू झालेलं असतं. तिथे आपण पाहतोय आता अर्जुनने जज साहेबांकडे परमिशन मागितलेली असते की मला मी साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे. त्यावर जज साहेबांनी परमिशन दिल्यावर साक्षीला त्या विटनेस बॉक्समध्ये यावं लागतं. एकदा का साक्षी त्या विटनेस बॉक्समध्ये आली का त्यानंतर आता अर्जुन बोलू लागतो, काय मिसेस साक्षी, कसं वाटतंय तुम्हाला विटनेस बॉक्समध्ये उभं राहून? त्यावर मात्र साक्षी म्हणत असते, हा काय प्रश्न आहे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अहो आता तुम्ही विटनेस बॉक्समध्ये आहात, पण थोड्या वेळानंतर तुम्ही थेट तुरुंगात असाल, तेही काही वर्षांसाठी. त्यावर मात्र आता साक्षी म्हणत असते, मी काहीच केलेलं नसताना कसं काय मला कोण तुरुंगात डांबू शकतं? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, चुकताय तुम्ही. तुम्हाला माहिती आहे का विलासचा खून झाला त्यावेळेला तुम्ही तिथे नव्हतात असं तुमचं म्हणणं आहे, पण तुम्हाला माहिती आहे का त्यावेळेला तिथे अजून एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीने तुम्हाला विलासचा खून करताना पाहिलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता साक्षीच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे भीती आणि घामाच्या धारा दिसू लागतात. आणि अशातच आपण पाहतोय सौदामिनी लगेचच उठते आणि बोलत असते, जज साहेब काय चाललंय हे? हे सगळं खोटं आहे. माझ्या अशिलाला घाबरण्याची हे एक नवीन ट्रिक आहे मिस्टर अर्जुन सुभेदार यांची. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, जज साहेब मला माझी बाजू मांडण्याचा अधिकार आहे की नाही? त्यावर लगेचच आता जज साहेब म्हणत असतात, दामिनी ॲडव्होकेट बसा तुम्ही. आणि लगेचच आता दामिनी ॲडव्होकेटला बसावं लागतं. आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस साक्षी, मी तुम्हाला जेवढ्या प्रश्नांची उत्तरं विचारीन ना तेवढंच तुम्हाला द्यायची आहेत. मला सांगा, मी तुम्हाला असं म्हटलं की ज्या वेळेला विलासचा खून झाला त्यावेळेला एक व्यक्ती तिथे होती, त्या व्यक्तीला मी आज तुम्हा सगळ्यांसमोर इथे इथे कोर्टात घेऊन आलो आहे आणि त्या व्यक्तीला मिसेस साक्षी तुम्ही देखील ओळखता, तुमची खास मैत्रीण आहे ती. हे वाक्य ऐकल्यावर आता साक्षी मनातल्या मनात बोलत असते, बहुतेक याचं म्हणणं प्रिया तर नाही ना, कारण ही प्रिया कधीही पलटू शकते आणि जर प्रियाने माझ्या विरोधात साक्ष दिली तर मात्र मी कर्मात मेले. आणि अशातच आपण पाहतोय आता ॲडव्होकेट दामिनी उठते आणि म्हणत असते, जज साहेब मी तुम्हाला विनंती करते, पण मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकते, मिस्टर अर्जुन सुभेदार या केसला संपूर्णपणे फिरवण्याचा प्रयत्न करतायत, कोर्टाची दिशाभूल करतायत, आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवायला नकोय. अशाने ही केस अजून काही महिने रटांगळ्या खात राहील. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, ओ मिसेस ॲडव्होकेट दामिनी, काय चाललंय तुमचं? का सारखं सारखं मध्ये मध्ये बोलताय? तुम्हाला या केसचा निकाल लागलेला नकोय का? अहो तीस दिवसाच्या आत केसचा निकाल लावायचा आहे, आता मी आजच्या आज निकाल लावणार आहे. आणि अशातच आता जज साहेब म्हणत असतात, मिस्टर अर्जुन सुभेदार, तुम्ही त्या व्यक्तीला आत्ताच्या आत्ता कोर्टात आणलं आहे असं म्हणताय तर विटनेस बॉक्समध्ये आणा. आणि अशातच आता अर्जुनने थेट जज साहेबांना म्हटलेलं असतं, हो आत्ताच्या आत्ता मी त्या व्यक्तीला विटनेस बॉक्समध्ये बोलू इच्छितो. आणि अशातच आता सगळ्यांच्या नजरा लागलेल्या असतात की नक्की ती व्यक्ती कोण आहे. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, या तुम्हाला आता इथे यावंच लागेल. त्यावर लगेचच आता अर्जुन नेमका कोणाला बोलवतोय हे सगळे आतुरतेने वाट पाहत असतात. आणि त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, मिसेस प्रिया या. हे वाक्य ऐकल्यावर साक्षीच्या चेहऱ्यावर आता प्रचंड चीड आलेली असते. साक्षी स्वतःशी बोलत असते, म्हणजे ही प्रिया माझ्या विरोधात जाऊन या अर्जुनला भेटली आहे तर म्हणजे हिने मला दगा दिलाय तर. आणि अशातच आपण पाहतोय आता समोर आलेल्या प्रियाला पाहून साक्षी डोळे वटारते. त्यावर लगेचच आता प्रिया बोलत असते, माफ कर साक्षी मला, मी आत्तापर्यंत तुझी साथ दिली पण मला कळून चुकलं आहे, कधीही वाईटाची साथ देणं योग्य नाही. येत्या काळामध्ये मी जर कंटिन्यू तुझ्याबरोबर राहिले ना तर माझेही दिवस खराब जातील, म्हणून मी आता कोर्ट मला जे काही शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिस प्रिया मला सांगा, ज्या दिवशी विलासचा खून झाला तो तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलात का? त्यावर प्रिया म्हणत असते, हो मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय, याच साक्षी महिपत शिकरेने विलासचा खून केला आहे आणि त्यावेळेला तिने मला स्पष्ट म्हटलं होतं, तू या घटनेची साक्षीदार आहेस म्हणून मी तुला प्रत्येक महिन्याला पाच लाख रुपये देईन, आणि ती तशी मला देतही गेली. पण मला आता शहाणपण आलं आहे, त्यामुळे आता मी स्पष्टपणे सांगते जज साहेब, याच मुलीने, याच साक्षी महिपत शिकरेने विलासचा खून केलाय. त्यावर लगेचच आता ॲडव्होकेट दामिनी कपाळावर हात मारून गप उभी राहते. आणि अशातच आता जज साहेबांनी साक्षीला शिक्षा सुनावलेली असते. त्यावर मात्र महिपतही शॉक होतो. आणि अशातच आपण पाहतोय आता कोर्टाचं कामकाज थांबलेलं असतं आणि तेवढ्यात ॲडव्होकेट दामिनीने अर्जुनला सल्यूट ठोकलेलं असतं आणि ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, मानलं ॲडव्होकेट सुभेदार तुम्हाला, खरंच या केसला तुम्ही आजच्याच रफादफा केलात. तुम्ही अशा एका साक्षीदाराला उभं केलं जी कधीच या साक्षीविरोधात साक्षी देण्याची प्रयत्न करू शकली नसती, पण तुम्ही तिला स्वतःच्या बाजूने वळवलात. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, ॲडव्होकेट दामिनी, काही गोष्टी मी तुमच्याकडूनच शिकलोय. तुम्ही अशा अनेक केसेस जिंकल्या आहेत ज्यातून मला बारीक बारीक गोष्टी लक्षात आल्या की आपल्याला जर आपल्या मनासारखं करायचं असेल तर काहीतरी वेगळ्या पद्धतीने करावं लागतं. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आलेले रविराज म्हणत असतात, अर्जुन मानलं तुला, खरंच माझ्यापेक्षाही चार पावलं पुढचा निघालास तू. त्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो, उगाचच मी तुला सिनियर म्हणतो का? आणि अशातच आता दोघांनी गळाभेट घेतलेली असते. अशातच आता मागून सायली पुढे येते आणि म्हणत असते, चला आता उत्सव साजरा करूया, नाहीतरी आपण खूप मोठी जंग जिंकलो आहे. आणि अशातच आता रविराज म्हणत असतो, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आणि अशातच आपण पाहतोय आता सायलीला शेवटी असं म्हणावं लागतं, प्रिया उशीर झाला असेल पण तरीही तू स्वतः स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलंस, पण हरकत नाही, काही काळाने तू सुटशील, पण त्यावेळेला तुला खूप बरं वाटेल की चला आपण सत्याची साथ दिली. पण लक्षात ठेव, सत्याची साथ देणं म्हणजे खूपच मोठी गोष्ट असते. खोटं बोलणं इझी असतं ग, पण खोटं पचवणं इझी नसतं. आणि अशातच आपण पाहतोय महिपतला आता शेवटी अर्जुन म्हणत असतो, काय महिप्या आता कसं वाटतंय तुला? प्रत्येक वेळेला सांगितलं लायकीत राहा लायकीत राहा, पण स्वतःची पातळी सोडूनच वागत राहिलास, पण यापुढे तुला आता तुझी लायकी दाखवून दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.